मी ठरवलं विनोबाजी, माझ्या शेतीचा सहावा भाग मी या चळवळीला देणार आहे.
वसंतराव.
की जमीनदाराच्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला जेव्हा त्याच्या मालकी हक्काची जमीन मिळेल तेव्हा तो जास्त जिव्हाळ्यानं आणि आपुलकीनं आपल्या शेतात राबेल आणि तेव्हा उत्पादन वाढेल. शेतकऱ्यांचं हे शोषण थांबायला हवं, कारण इथला शेतकरी सुखी असेल तरच आपला भारत समृद्ध होईल. मी ठरवलं विनोबाजी, माझ्या शेतीचा सहावा भाग मी या चळवळीला देणार आहे.
वसंतराव.
की जमीनदाराच्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला जेव्हा त्याच्या मालकी हक्काची जमीन मिळेल तेव्हा तो जास्त जिव्हाळ्यानं आणि आपुलकीनं आपल्या शेतात राबेल आणि तेव्हा उत्पादन वाढेल. शेतकऱ्यांचं हे शोषण थांबायला हवं, कारण इथला शेतकरी सुखी असेल तरच आपला भारत समृद्ध होईल.